नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. भारत आणि अमेरिका यांच्यामधला द्विपक्षीय करार अजूनही पूर्ण झाला नाही. आता घोडं अडलंय ते सोयाबीन आणि मक्यावरून. अमेरिकेनं डेअरीचा मुद्दा काहीसा बाजूला ठेवला अशी माहिती मिळते, परंतु अमेरिकेनं मागणी केली आहे की भारतानं अमेरिकेच्या सोयाबीन आणि मक्यासाठी आपली बाजारपेठ खुली करावी. आता अमेरिकेमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जवळपास नव्वद टक्के सोयाबीन आणि मक्याचं उत्पादन हे जी एम असतं आणि भारतात जी एम आयातीला परवानगी नाही आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच भारतानं अमेरिकेच्या या मागणीला विरोध केला आहे. अमेरिकेचे चीनसोबतचे संबंध ताणल्यानंतर अमेरिकेला आपल्या सोयाबीन आणि मक्यासाठी दुसरी बाजारपेठ पाहिजे आणि त्यामुळेच अमेरिकेचा डोळा भारताच्या सोयाबीन आणि मक्याच्या बाजारावर आहे. अमेरिकेनं एक ऑगस्टपर्यंत व्यापार करार करण्यासाठी मुदत दिली आहे. आता या पुढच्या आठ दहा दिवसांमध्ये भारत सरकारकडून अमेरिकेच्या मागणीवर काय निर्णय घेतला जातो याकडं सगळ्या बाजाराचं लक्ष लागून आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की donald trump यांनी भारताच्या आयातीवरती सव्वीस टक्के आयात शुल्क लागू केलं होतं आणि व्यापार करारासाठी भारताला नऊ जुलैची मुदत दिली होती, परंतु या मुदतीमध्ये व्यापार करार होऊ शकला नाही. त्याचं कारण होतं डेअरी आणि शेतीमालावरून असलेली अमेरिकेची मागणी आणि त्याला असलेला भारताचा विरोध. त्यामुळं अमेरिकेनं पुन्हा मुदतवाढ दिली आणि एक ऑगस्टपर्यंत व्यापार करार करण्यासाठी मुदत दिली आहे. आता ही मुदत संपण्यासाठी देखील पुढचे आठ दहा दिवस बाकी आहेत आणि दोन्ही देशांकडून असा प्रयत्न केला जातो की या कालावधीमध्ये किंवा या मुदतीमध्ये व्यापार करार पूर्ण करावा, परंतु अजूनही अमेरिकेनं शेतीमालाचा आपला आग्रह सोडलेला नाही आहे. अमेरिकेनं डेअरीचा मुद्दा काहीसा बाजूला ठेवला अशी माहिती मिळते, परंतु अमेरिका आजही आग्रही आहे की भारतानं अमेरिकेच्या जी एम सोयाबीन आणि मका आयातीला परवानगी द्यावी. आता अमेरिकेमध्ये नव्वद टक्के उत्पादन हे जी एमचं असतं, म्हणजे नव्वद टक्के सोयाबीन आणि नव्वद टक्के मका हे जवळपास जी एम उत्पादन असतात. अमेरिकेमध्ये नॉन जी एम उत्पादन देखील घेतलं जातं, परंतु दोन्ही उत्पादनं म्हणजे जी एम आणि नॉन जी एम एकाच भागात घेतली जातात आणि हाच खरा मुद्दा असल्याचं सांगितलं जातं. कारण भारतामध्ये नॉन जी एम जर सोयाबीन आणि मक्याची आयात करायची असेल तर तसे प्रमाणपत्र द्यावे लागतील आणि त्यामध्ये एक टक्क्यापेक्षा जास्त हे मिक्सिंग असायला नको, म्हणजे एक टक्क्यापेक्षा जास्त जी एमचे अवशेष सापडायला नको. पण जर समजा असे प्रमाणपत्र नसतील तर मात्र ते जी एम पीक असल्याचं गृहीत धरलं जातं आणि नेमका हाच मुद्दा पुढे येत असल्याचं जाणकारांकडून सांगितलं जात आहे. आता अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात मका आणि सोयाबीनचं उत्पादन होतं, त्यापैकी जवळपास म्हणजे जर सोयाबीनचा विचार केला तर अमेरिकेतून जेवढी सोयाबीनची निर्यात होती त्यापैकी पंचावन्न टक्के निर्यात ही एकट्या चीनला होत असते आणि जेवढी मक्याची निर्यात होती त्यापैकी सव्वीस टक्के निर्यात एकट्या चीनला होते. म्हणजेच अमेरिकेच्या सोयाबीन आणि मक्याचा मोठा ग्राहक आहे चीन. परंतु जेव्हा सुरुवातीला म्हणजे पहिल्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump झाले होते तेव्हापासून चीन आणि अमेरिका यांच्यामधले संबंध काहीसे ताणले गेले होते. तेव्हापासूनच चीननं आपली सोयाबीन आणि मक्याची आयात चीनकडून कमी केली आणि इतर देशांकडून चीन आयात वाढवतोय. केवळ सोयाबीन आणि मकाच नाही तर इकांच्या इतर पिकांच्या बाबतीत देखील असंच चीननं केलं.
आता अमेरिकेमध्ये मात्र उत्पादन वाढतंय आणि अमेरिकेला आपल्या उत्पादनासाठी बाजारपेठ हवी आहे. त्यासाठीच अमेरिका भारतावर दबाव टाकते की भारतानं सोयाबीन आणि मक्याच्या आयातीला परवानगी द्यावी. म्हणजेच थोडक्यात काय तर आमचं जी एम सोयाबीन आणि जी एम मका भारताने विकत घ्यावा असा आग्रह आता अमेरिका धरत आहे. परंतु भारत सरकार सुरुवातीपासूनच अमेरिकेच्या या मागणीला विरोध करत आहे. भारतानं काही शेतीमालाच्या बाबतीमध्ये अमेरिकेची मागणी मान्य देखील केली. उदाहरणार्थ फळं, भाजीपाला, सुकामेवा यावरील आयात शुल्क कमी करण्याचं भारतानं मान्य केलं आहे. परंतु सोयाबीन आणि मक्याचं उत्पादन भारतात देखील मोठ्या प्रमाणात होत आहे आणि विशेष म्हणजे जी एम आणि नॉन जी एम असा मुद्दा पुढे येतोय. भारतात सुरुवातीपासूनच जी एम पिकांना परवानगी नाही आहे. आपल्यामध्ये केवळ कापसामध्ये आपण जी एमचं वाण आणलं, परंतु इतर पिकांमध्ये जी एमला परवानगी नाही आहे. आता पंजाबमध्ये काही ठिकाणी जी एम मक्याच्या लागवडीचे प्रयोग सुरू झालेत. म्हणजे एक प्रायोगिक तत्वावर चाचणी करण्यासाठी हे प्रयोग सुरू आहेत. त्याला देखील भारतामध्ये विरोध सुरू झाला आहे. भारतीय किसान संघानं जे काही पंजाब युनिव्हर्सिटी याचे ट्रायल घेणार आहेत त्यातल्या कुलगुरूंना पत्र लिहिलं आणि हे ट्रायल बंद करण्याची मागणी केली आहे. म्हणजे एवढा सेन्सिटिव्ह मुद्दा असताना अमेरिकेतून नेमकं जी एम सोयाबीन आणि मक्याची जी काही मागणी केली जाते की भारतानं आयात करावी, आयातीला परवानगी द्यावी, आपला जो काही भारताने एक धोरण राबवलं ते धोरण मोडीत काढावं अशी मागणी अमेरिका करते, त्याला देखील भारतीय किसान संघानं विरोधच केलेला आहे. आता भारताला एक ऑगस्टपर्यंत अमेरिकेसोबत व्यापारी करार करावा लागणार आहे. जर समजा या मुदतीमध्ये करार झाला नाही आणि जर अमेरिकेने पुन्हा मुदतवाढ दिली नाही तर मात्र भारताच्या वस्तू आयातींवर सव्वीस टक्क्यांपर्यंत आयात शुल्क लागू शकतं आणि भारतातून ज्या काही वस्तू अमेरिकेत जातील त्या महाग होतील आणि इतर देशांच्या तुलनेमध्ये आपला माल जास्त महाग होईल असं देखील होण्याची शक्यता कमीच असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. कारण अमेरिकेच्या बाजारामध्ये जे काही निर्यात केली जाते इतर निर्यातदार देशांच्या तुलनेमध्ये भारताच्या आयातीवरचं शुल्क हे तुलनेमध्ये कमीच असल्याचं सांगितलं जातं. परंतु जर समजा भारताने व्यापार करार केला नाही आणि इतर देशांनी जर केला तर मात्र भारताला फटका बसू शकतो असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता एकंदरीतच अमेरिका भारताला कोंडीत पकडत आहे. एकतर सव्वीस टक्के आयात शुल्क लावू किंवा तुम्ही आमचं जी एम सोयाबीन आणि मका घ्या. यातून नेमकं भारत सरकार काय तोडगा काढतं हे आपल्याला पुढच्या आठ दहा दिवसांमध्ये कळेलच. तुम्हाला काय वाटतं, भारत सरकारने यावर काय निर्णय घ्यायला हवा, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.